नमस्कार मित्रांनो, Nad gavakadche या चॅनलमध्ये मी प्रितेश चव्हाण आपलं सहर्ष स्वागत करतो. आता आपण सावरदरी, तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणी, जिथं जवळजवळ दोन तीन दिवस अ, श- बैलगाडा शर्यतीचं मोठं असं भव्य दिव्य आयोजन आहे. सेमी फायनल, मेगा फायनल, भरपूर काही गोष्टी आणि एक अ, बैलगाडा मालक असतील किंवा जे शौकीन आहेत किंवा आता इथं भरपूर कंपन्या M I D C, U P, Bihar सगळ्यांचं मनोरंजन करण्याच्या हेतून एक मोठी बैलगाडा शर्यतीचं नियोजन ग्रामस्थांनी केले. तर आपण थोडीफार चर्चा त्यांच्याबरोबर त- करतोय. आणि त्यात आता कसं झालं, एक तारखेपासून आपली जी अखिल भारतीय बैलगाडा संघटना आहे पुणे नगर जिल्हा, यांनी काही नियम आणि अटी घालून दिलेल्या आहेत. तर ते त्या अं, म्हणजे ज्या नियम आणि अटी नवीन ज्या घातलेल्या आहेत त्याचं ते पालन कसं करणार आहे किंवा गाडा मालकांनी कसं त्यांना सहकार्य केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींची आपण थोडीफार चर्चा करतोय त्यांच्याबरोबर. अं, दादा नमस्कार, पहिला तुमचा परिचय करून द्या.
नमस्कार, मी संदीप बाळासाहेब पवार, विद्यमान सरपंच, स्मार्ट विलेज सावरदरी. खरं तर या ठिकाणी बैलगाडा संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि विशेष करून रामभाऊ टाकळकर या ठिकाणी खऱ्या अर्थाने उपस्थित आहेत आणि सर्वच बैलगाडा क्षेत्रातील सर्व संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वप्रथम तर मी या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो. खरं तर आमच्या ग्रामदैवत श्री गोंदाई देवीच्या उत्सवानिमित्त आणि गावातील तरुणांच्या आणि ज्येष्ठांच्या सहकारानं खऱ्या अर्थाने आमच्या सावरदरी गावामध्ये भव्य दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचं आयोजन या ठिकाणी सात जानेवारी, आठ जानेवारी, नऊ जानेवारी आणि अकरा जानेवारी रोजी मेगा फायनल आणि फायनलचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि एकंदरीत याचं स्वरूप पाहता या ठिकाणी आम्ही गेल्या पंधरा दिवसापासून या ठिकाणी या बैलगाडा घाटाचं नि नियोजन या ठिकाणी करत आहे. परंतु एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीपासून या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीनं जे काही नियमावली या ठिकाणी सर्व आपल्या बैलगाडा मालकांसाठी या ठिकाणी आखण्यात आली होती. आणि खरं तर ज्या दिवशी जी नियमावली या ठिकाणी जाहीर झाली त्या दिवशी मी स्वतः रामभाऊ संघ रामभाऊ शेठ संघ मी संपर्क केला की जे काही आपल्या बैलगाडा संघटनेचे जे काही नियम असतील तर निश्चितपणानं आम्ही या ठिकाणी सर्व सावरदरीकर आणि एक बैलगाडा मालक म्हणून या ठिकाणी निश्चितपणाने जे काही नियमावली या ठिकाणी जाहीर केलेलं आहे त्या पूर्ण नियमावलीचं आम्हाला देखील बंधनकारक राहील आणि त्याचं पालन या ठिकाणी आमच्या सावरदरी गावातील ग्रामस्थ आणि सर्व बैलगाडा मालक येणाऱ्या काळात करतील अशी या ठिकाणी मी त्यांना शब्द दिला आणि गवाही दिली. त्याच पद्धतीने या ठिकाणी आमच्या गावामध्ये जवळपास पाचशे पंचवीस टोकन या ठिकाणी आम्ही घेतलेलं आहे. खरं तर तसं पाहायला गेलं तर आम्ही साडेचारशे टोकन घेतलं होतं आणि त्याचं नियोजन केलं होतं, परंतु ज्यावेळेस पाचशे रुपये डिपॉझिट या ठिकाणी स्वतः जे आयोजक असतात ते ठेवतात, परंतु आम्ही एक रुपया देखील या ठिकाणी बैलगाडा मालकाकडून घेणार नाहीत, तरी देखील अधिकचं पंच्याहत्तर टोकन घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी खऱ्या अर्थाने आम्ही केलेला आहे. कारण त्याच्या मागे देखील एक सांगायचं तात्पर्य असं आहे की आयोजक मंडळी ज्यावेळेस साडेचारशे बैलगाड्यांचं एक नियोजित काम करत असतात, परंतु कुठंतरी यात्रेला अजून पाच पंचवीस हजार रुपये मिळावा त्या पद्धतीने कुठेतरी टोकन वाढवतात, परंतु आम्ही एक रुपया देखील गाडा मालकाकडून घेणार नसून तरी देखील आमच्या आजूबाजूच्या गावाचे काही टोकन राहिले होते, परंतु ही शर्यत जरी भव्य दिव्य असली तरी आपल्या आजूबाजूच्या गावांना देखील या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे आणि त्याच भावनेतून आम्ही ते पंच्याहत्तर टोकन आमच्या जवळपासच्या सर्वच गाडा मालकांचं या ठिकाणी घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचं आयोजन या ठिकाणी आम्ही करत आहोत. आणि येणाऱ्या सात जानेवारी, आठ जानेवारी, नऊ जानेवारीला माझी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व बैलगाडा मालकांना या ठिकाणी विनंती राहणार आहे. खरं तर आमच्या गावामध्ये विशेष करून आमच्या सर्व तरुणांनी या ठिकाणी पुढाकार घेऊन एवढी मोठी भव्य दिव्य बैलगाडा शर्यती या ठिकाणी आम्ही आयोजित करतो. खरं तर माझे सर्व बैलगाडा मालकांना आणि गाडा शौकीनांना या ठिकाणी विनंती राहणार आहे की आपण ज्यावेळेस रॅकच्या ज्यावेळेस रॅकपाशी येत असतो आपण प्रत्येकाला टोकन पद्धतीने गाडा हा रॅकमध्ये सोडणार आहेत. याच्यामध्ये गावचा गाडा असला, बाहेरचा गाडा असला, या ठिकाणी कसल्याही प्रकारचा आम्ही कुणाला जवळ लांबचा हा संबंध ठेवणार नाही.
ऍडजस्टमेंट थोडक्यात. हा,
अतिशय पारदर्शकपणे या ठिकाणी यात्रा करण्याचा आमचा मानस आहे आणि सर्व बैलगाडा मालकांना आणि गाडा शौकीनांना या ठिकाणी आपल्या माध्यमातून विनंती करणार देखील आहे की कोणी देखील आमच्या गावामध्ये कोणाशी संपर्क साधून माझं टोकन दहा नंबरचं पंचवीस नंबरला द्या असं देखील कोणी करू नये. आमच्याकडून त्या पद्धतीने तसं होणार पण नाही. ही आपल्या माध्यमातून या ठिकाणी सर्व गाडा मालकांना या ठिकाणी विनंती राहील आणि सर्व पुणे नगर जिल्ह्यातील सर्व बैलगाडा मालकांना, गाडा शौकीनांना या ठिकाणी सर्वांनाच या ठिकाणी आमच्या या यात्रेमध्ये सहभागी व्हा असं या ठिकाणी आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
काय होतं सरपंच, आता विषय येतो नियमांकडे. तर अखिल भारतीय बैलगाडा संघटना ज्यावेळेस आपली दोन महिन्यापूर्वी मिटिंग झाली, त्याच्यानंतर आता एक तारखेपासून जे नियम लागू करणार आहेत, तर जी मोठी यात्रा आहे आता एक तारखेच्या नंतर ती तुमच्याच गावची मला वाटतं, जेणेकरून सेमी फायनल आणि मेगा फायनल, तर हे नियमांचं सगळं काटेकोरपणे पालन तुम्ही करणार आहे, पण गाडा मालकांना काय आव्हान करशाल?
माझी या ठिकाणी पुर पुणे नगर जिल्ह्यातील सर्वच बैलगाडा मालकांना या ठिकाणी आव्हान राहणार आहे की जे संघटनेने जे काही नियमावली आखडले किंवा जे काही नियमावली जाहीर केलेले आहे त्याचं पूर्णपणे आमच्या सावरदरी गावापासून आम्ही निश्चितपणानं पालन करण्याचं या ठिकाणी प्रयत्न करीत आहोत. आणि सर्व बैलगाडा मालकांनी देखील येणाऱ्या काळामध्ये आपण देखील अशा प्रत्येकाने सहकार्य करा आणि बैलगाडा संघटनेला या ठिकाणी आपण बैलगाडा मालक म्हणून या ठिकाणी निश्चितपणाने एक ताकद उभी करून संघटनेचं नाव आणि संघटनेचं कार्य या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये दाखवून द्यावं अशी या ठिकाणी माझी देखील गाडा मालक म्हणून सर्व गाडा मालकांना या ठिकाणी विनंती राहील.
सहकार्याची भूमिका. हा, सर्व गाडा मालकांना विनंती केलेली त्यांनी आणि ही गोष्ट प्रत्येकाने म्हणजे बारीक असेल किंवा मोठा असेल, काय होतं आता इथून सुरुवात होती आणि हे नियम वर्षानुवर्ष जर प्रत्येकाने पाळले तर एक सुस्थि सुस्थितीत बैलगाडा शर्यत आणि एक काय म्हणतात ना, समजा क्रिकेट असेल किंवा कबड्डी असेल त्या लेवलला न्यायचं म्हणलं तर प्रत्येकाने सहकार्याची भावना किंवा भूमिका घेतली पाहिजे. आणि इथून सुरुवात आहे, प्रत्येकाने इथून पुढे अशीच अखिल भारतीय बैलगाडा संघटनेला सहकार्याची भूमिका ठेवावी ही अपेक्षा आहे. नमस्कार, मला एक सांगा, आता जेवढी मोठी यात्रा आहे सरपंच केसरी भव्य दिव्य आयोजन आहे, आता आपण चर्चा केलीच नियमांची, पण एक बेसिक चार पाच मुद्दे आहेत का बाबा आज तुम्ही पाचशे रुपये कटिंग नाही करणार आहे किंवा एखादा लेट आला काय झालं तर सर्टिफिकेट वगैरे कसं काय काय नियोजन आहे?
तर याच्यामध्ये आम्ही म्हणजे ज्यावेळेस दोन महिन्यापूर्वी सिद्धेश्वर मंगल कार्यालयामध्ये संपूर्ण पुणे नगर जिल्ह्याची नियमावलीसाठी मीटिंग झाली आणि त्याच्यानंतर असं ठरलं होतं त्या मीटिंगमध्ये की आपण पुणे जिल्हा आणि नगर जिल्हा यांची एक मीटिंग होईल, जे पुणे जिल्ह्याला संचालक गेलेले आहेत अशा लोकांची मीटिंग आपण एक अठ्ठावीस तारखेच्या आसपास खेड या ठिकाणी केली होती आणि त्याच्यामध्ये एक तारखेला नियमावली जाहीर करायची, त्यासाठी काही नियम केले होते आणि ते नियम त्या दिवशी जाहीर करून आपण तुमच्या चॅनल म्हणा किंवा आपल्या संघटनेच्या मार्फत आपण ते नियम सगळ्या सगळ्यांकडे पाठवलेले आहेत.
डिक्लेअर केलं. हां,
तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो निर्णय होता की जी आयोजक आहेत, गावची यात्रा जर असेल ग्रामदैवताची, ती यात्रा नसेल तर पाचशे रुपये कटिंग करायचे नाही असा नियम ठरला होता. आणि खऱ्या अर्थानं आमच्या औद्योगिक नगरीमधले आज सावरदरी या ठिकाणी जी आयोजनाची ही पहिलीच यात्रा आहे आणि खरोखर त्यांना संघटनेमार्फत आणि सर्वच आजूबाजूच्या गावांच्या मार्फत सुद्धा मी सांगेल सावरदरी गावाचं अभिनंदन करेन आणि आभार मानेल की त्यांनी ती नियमावली पहिल्यांदाच या ठिकाणी जाहीर केल्यानंतर सुद्धा खरोखर त्यांनी ती अंमलात आणली. परंतु या ठिकाणी मी गाडा मालकांना या ठिकाणी सांगेल की आयोजकांनी एवढं मोठं मन केलंय तर तुम्ही जे काही नियम संघटनेने दिलेले आहेत ते आयोजकांवर फक्त न लादता गाडा मालकांवर सुद्धा ते बंधनकारक राहणार आहे. की त्याच्यामध्ये उदाहरणार्थ जर सांगायचं म्हटलं तर प्रत्येक गाडा मालकांनी जो सावरदरी आयोजकांनी तुम्हाला जो टायमिंग दिलेला आहे त्या टायमिंगमध्ये तुम्ही येणं बंधनकारक राहील. जर तुम्ही त्या वेळेत नाही आले आणि जर तुमचा गाडा लेट जर झाला तर तुमचं डिपॉझिट हे तुम्हाला मागे मिळणार नाहीये. सर्वात महत्त्वाचं का तर तो आयोजकांचा निर्णय आहे आणि संघटनेचा पण नियम आहे, त्यामुळं ती सर्व गाडा मालकांनी दक्षता घ्यायची. दुसरी गोष्ट, ज या ठिकाणी एक आपण दुसरा एक नियम केला होता की गावच्या यात्रेमध्ये पाचशे रुपये तुम्ही कट करा, परंतु त्या ठिकाणी तुम्ही सर्टिफिकेट हे यात्रा कमिटी करून देणार होती, परंतु इथं जर पाचशे रुपये आयोजकांनी कट करत नाहीये तर ते सर्टिफिकेट हे स्वतः गाडा मालकाने सही शिक्क्याचं गाडा मालकाने आणून द्यायचंय आणि चार कलरचे फोटो हे चांगल्या सुस्थितीमध्ये फोटो आयोज आयोजकांनी न करता हे गाडा मालकांनी करायचे. या ठिकाणी डॉक्टरची सुविधा ते करून देणार आहेत, पण त्याची लागणारी फी असेल किंवा कागदपत्र असेल हे सर्वस्वी गाडा मालकाची जबाबदारी आहे. आणि त्याच्याकरता जर कुणाचा गाडा बाद झाला किंवा काय झाला तर ही आयोजकाची जबाबदारी नाही, ही सर्वस्वी जबाबदारी गाडा मालकाची. त्याच्यानंतर दुसरा विषय राहिला की बाबा एखादा लेट येतोय आणि मग त्या तो गाडा मालक म्हणणार आहे बाबा माझी गाडी पंक्चर झाली, काय झाली, ट्रॅफिक, ठीक आहे, नैसर्गिक काही आपत्ती येतात त्याच्यामध्ये ते आयोजकांनी सुद्धा मान्य केलेलं आहे. फक्त त्यांनी सांगितलंय आयोजकांनी आणि संघटनेने पण असं सांगितलंय त्या गाडी मालकाला संधी मिळेल, पण कधी मिळेल, जर सर्व गाडे संपल्यानंतर जर वेळ मिळाला तरच त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. हे आयोजकावर लादलेला नियम नाही किंवा तो कुणी दबाव त्या ठिकाणी गाडा मालकांनी द्यायची नाही.
दबाव, हा,
सर्वात महत्वाचं गाडा मालकांना एक सांगेल, ज्यावेळेस आम्ही सर्व जिल्ह्याचे संचालक मंडळांनी काही नियमावली तयार केली, यामध्ये गाडा मालकाकडं निश्चित थोडासा कल दिलेला असेल, पण त्याचा गाडा मालकाने चुकून सुद्धा गैरफायदा घेऊ नये आणि सर्वस्वी गाडा मालकाची जबाबदारी राहील की यात्रा कशी चांगल्या पद्धतीने, कारण आयोजकाला कधीच वाटत नाही आपल्या गावाचं नाव बदनाम व्हावं, आयोजक कधीच चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी डिसिजन घेत नसतो.
गैरफायदा,
त्यामुळे या ठिकाणी मी पुनश्च एकदा पुणे जिल्हा अखिल भारतीय बैलगाडा पुणे जिल्ह्याचा संचालक या नात्याने सांगेल की गाडा मालकाने या ठिकाणी वेळेत यायचे आणि सावरदरी ग्रामस्थांना चांगल्या पद्धतीने सहकार्य करायचे. दोघांनी जर सहकार्य केलं तर निश्चित या ठिकाणी दोन हजार पंचवीस मधली ही यात्रा पुणे जि नगर जिल्ह्यामधले टॉपची यात्रा होईल आणि खरोखर सावरदरी ग्रामस्थांनी चांगल्या पद्धतीची या ठिकाणी बक्षिसं दिलेली आहेत. कुठल्याही पद्धतीचे पाचशे रुपये कट केले म्हणून बक्षिसामध्ये त्यांनी कुठल्या पद्धतीचे केलं नाही. आणि आवर्जून एक त्यांचा या ठिकाणी मी उल्लेख करेल की त्यांनी साडेचारशे टोकन घ्यायचे ठरवले होते. दोन ज्या दिवशी टोकन काढायचे होते त्या दिवशी आदल्या दिवशी त्यांनी प्रामाणिकपणे या ठिकाणी टाकलं की उद्याचं काही कारणास्तव आम्ही टोकन उद्या होणार नाहीये, परंतु मानावं त्यांचा आभार कमीच पडेल, कारण त्यांनी ते नियोजनामध्ये एक दिवस घेतला आणि गाडा मालकांना एक चांगली संधी दिली आणि अजून पंच्याहत्तर गाडे वाढवले की लोकांना काहीतरी वाटत होतं की यांनी अचानक बाबा <laughs> थांबवलंय काहीतरी, हे उद्या टोकन नाही काय भानगड, पण ते त्यांनी चांगलं नियोजन केलं आणि अजून गाडा मालकांना एक चांगली संधी दिली.
संधी.
खऱ्या अर्थानं सावरदरी ग्रामस्थांनी गाडा मालकांना एक चांगला न्याय दिलाय आणि तो न्याय म्हणून गाडा मालकांनी या ठिकाणी आवर्जून यावं आणि या ठिकाणी सगळ्यांना चांगल्या पद्धतीची संधी मिळेल, त्या संधीचं सोनं गाडे मालकांनी करावं असं मी या ठिकाणी आपल्या चॅनलच्या मार्फत सांगतो.
अ, भाऊ आता तुमच्याकडे येईन मी. तर काय तुम्ही समजा नियमांची आपल्याला पीडीएफ आली, प्रत्येकाकडे आली, पण त्याचा असं सोशल मीडियावरती तेवढा हे नाही झाला, तर काय काय नियमावली आहे, काय थोडक्यात सांगा.
आपण दोन महिन्यापूर्वी सिद्धेश्वर मंगल कार्यालय खेड या ठिकाणी सर्व गाडा मालकांची मीटिंग घेतली होती. त्या ठिकाणी नियम आणि अटी संदर्भात चर्चा झाली, कोणाला काय काय प्रॉब्लेम्स येतात. प्रथमतः मी सावरदरी ग्रामस्थ, सरपंच असतील, सर्व यात्रा कमिटी असतील, सर्व सर्वांचं अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीनं मी प्रथमतः स्वागत करतो आणि स खरोखर अभिनंदन करतो की प्रथमतः मी यात्रेविषयी बोलतो. खूप चांगलं असं नियोजन सावरदरी ग्रामस्थांनी या ठिकाणी केलेलं आहे. आपण पाहताय भव्य दिव्य स्टेज आहे, अगदी घाटाची धावपट्टी पाहताय आपण, अतिशय सुंदर आहे.
आळा असेल.
रॅकसाठी चांगली सुविधा केलेली आहे. आणि आळं तर मी म्हणेल हे खेड तालुक्यात नाही, पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठं आळं, माझ्या मते चार ते पाच एकर मधलं आळं आहे.
सगळ्यात मोठा आळा पाच एकर मधले आळे
आळ्यामध्ये एक दगड सुद्धा तुम्हाला दिसणार नाही. म्हणजे माती आणून भरून सगळं एकदम छान, म्हणजे जे चांगलं आहे त्याला आपण चांगलंच म्हणलं पाहिजे.
नाही काढलं आपण शूटिंग. हम्म.
बैलांना कोणत्याही प्रकारची इजा होण्याचा या ठिकाणी संभव नाही.
इजा होण्याचं हा
बैल बांधायला देखील आजूबाजूला भरपूर अशी मोकळी जागा आहे.
भरपूर जागा आहे.
येण्यासाठी दोन प्रकारचे रस्ते आहेत, ही सर्वांना माहिती मिळेलच. म्हणजे असे खूप छान असं नियोजन सावरदरी ग्रामस्थांनी केलं, त्याबद्दल त्यांचं संघटनेच्या वतीनं अभिनंदन करतो. आता मी नियम अटीकडे येतो. आपण ज्या नियम अटीचं दोन महिन्यापूर्वी चर्चा करून सर्वांचे सजेशन घेतले होते, त्या पद्धतीने त्यानंतर पुणे जिल्हा कमिटीची आपण खेडले ते मीटिंग घेतली आणि ते सर्व नियम ड्राफ्ट पद्धतीने करून एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आपण त्याची नियमावली लागू केली. सावरदरी ही पहिल्यांदा ते नियमाटी लागू झाल्यानंतर पहिली यात्रा, परंतु त्यांचं नियोजन आधीच झालं होतं आणि आपला नियम असा ठरला होता की ग्रामदैवताच्या यात्रा सोडून इतर ज्या यात्रा असतील त्या यात्रेला कोणत्याही प्रकारचं डिपॉझिट कट करायचं नाही.
हम्म. हम्म.
आता प्रॉब्लेम असा आला की सावरदरीची यात्रा ऑलरेडी डिक्लेअर झाली होती आणि नंतर आपण एक तारखेपासून नियमाटी लागू केल्या होत्या.
आधी हा आधी
मग आम्ही खेड तालुक्याची सर्व अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे सर्व संचालक, नरुभाऊ तिगडे अध्यक्ष असतील, शरद भाऊ खडे असतील, विश्वासराव बुटे पाटील, बाळासाहेब मांजरे सचिव, सगळेजण संचालक भाऊसाहेब देशमुख, जेवढ्यांना वेळ सगळेजण या ठिकाणी आलो.
हम्म.
सरपंचांचा मला आधीच फोन झाला होता की भाऊ संघटनेच्या पुढे आम्ही नाहीत, म्हणजे मनाचा मोठेपणा त्यांनी मला फोनवरच दाखवला.
नाही. हम्म.
त्यावेळेस आम्ही सगळेजण या ठिकाणी आलो. गावा ग्रामस्थांना आणि सरपंचांना आम्ही विनंती केली की सुरुवात ही आपल्यापासून होतीये, आपलं गाव थोडंसं किती नाही म्हणलं तरी एक औद्योगिक पट्ट्यामध्ये आहे, तुम्हाला थोडासा ताण तुम्ही सहन करण्याची तुमची कॅपॅसिटी आहे.
हम्म.
म्हणजे आपण त्यांना विनंती केली आणि सर्व ग्रामस्थांनी, सरपंचांनी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या विनंतीला मान दिला आणि सांगितलं की चांगली सुरुवात करायची आमच्यापासून वेळ आली तर आम्ही नक्कीच त्याला प्राधान्य देतो.
प्राधान्य. हम्म.
आणि त्यांनी तीन हजार रुपये डिपॉझिट घेऊन अडीच हजार रिटर्न देणार होते, परंतु त्यांनी त्याच दिवशी निर्णय घेतला की ते थांबले एक दिवस आणि सांगितलं की आम्ही बैलगाडा मालकाची कोणत्याही प्रकारची फी कट करणार नाही, सर्वच्या सर्व रक्कम मागं देऊ.
फी कट करणार.
आता परंतु त्यांचा मानस असा होता की ग्रामदैवताची यात्रा ही उन्हाळ्यात असते, त्यावेळेला जास्त गाडी येत नाही, म्हणून त्यांनी आता केली, परंतु नियमात ते बसत नाही, त्यावेळी आम्ही भरवणारच आहे, त्यावेळेला पाचशे कट करता येतील.
हम्म. आता नियोजन. हम्म.
आता नाही, त्यांनी मनाचा खूप मोठा मोठेपणा दाखवला, त्याबद्दल मी सर्व पुणे नगर जिल्ह्यातील सर्व बैलगाडा मालक आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटने सर्व सभासदांच्या वतीनं प्रथमतः तुमचं खरोखर मनापासून आभार व्यक्त करतो. आणि हा निर्णय आज आपल्यापासून लागू झाला, तो जिल्ह्यात पुणे नगरमधील सर्व
हम्म. म्हणजे सगळ्या आयोजकांनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे.
पाळायची.
हम्म.
की आता परत <clears throat> त्यानंतर सरपंचांनी आता जे सर्व बैलगाडा मालकांना आवाहन केलंय की ज्या नियमाटी आहेत ते प्रत्येक दिवशी एकशे पंच्याहत्तर गाडी घेणार आहे. त्यांनी साडेचारशेच गाडी घेतले होते, परंतु आम्ही विनंती ही पण केली, त्यांना फोन पण खूप येत होते की गाडी वाढवा, म्हणलं टायमर लावल्यानंतर गाडी उरकतात, म्हणून त्यांनी जवळपास जे काही गाडी राहिले होते त्यांना संधी देऊन, त्यात काय त्यांचा फायदा नव्हता, पाचशे मिळणार नव्हते, तरी पण सगळी यंत्रणा आहे, तर रोजचे एकशे पंच्याहत्तर गाडी पळवणार आहेत.
हम्म. उरकतात. हां, बरोबर. हा, काय पाचशे मिळणार
त्यामुळे सकाळचे जे टोकन आहेत त्यांना विनंती की तुम्ही तुमच्या टायमिंगवर इथं या, यात्रा कमिटी लवकरच येईल, तुम्ही तुमच्या टायमिंगवर या, म्हणजे आपल्या शेवटच्या बांधवाला देखील गाडा पळवता येईल, टायमर आहे.
टायमिंग वरती. हा, पळवता आलं पाहिजे
त्यानंतर त्यांनी सांगितलं पीडीएफ आहे, पीडीएफ पद्धतीनेच गाडी पळवतील, तिथं कोणताही मध्ये आधी एकही गाडा गावचा देखील येणार नाही. आणि जो त्रास आपल्या म्हणजे मी सर्व गाडा मालकांना सांगतो की आज मला झाला, उद्या तुम्हाला होणार आहे, अजून परवा त्यांना होणार, तो कुणालाच होऊ नये म्हणून ही पीडीएफची सिस्टीम आली, टायमरची सिस्टीम लावली आणि आपण तीन चार यात्रा पाहतोय, सगळीकडे अतिशय व्यवस्थित चालू आहे, कोणत्याही प्रकारचा वादाचा मुद्दा होत नाही.
व्यवस्थित. हां,
घड्याळ असेल, निशाण असेल, हे ग्रामस्थांनी अतिशय अनुभवी लोकांच्या हातामध्ये दिलेलं आहे. अलाउन्सर मंडळी असतील, म्हणजे सगळी व्यवस्था सावरदरी ग्रामस्थांनी अतिशय चोख या ठिकाणी केलेली आहे. बक्षिसं एकदम मोठ्या प्रमाणात ठेवलेली आहे, त्याच्यातही कोणत्या प्रकारची त्यांनी तडजोड, म्हणजे जरी पाचशे रुपये कट नाही करत तरी बक्षिसात ते सांगायचं की कोणत्याही प्रकारची तडजोड त्यांनी बक्षीस इनामात देखील केलं नाही.
कंजूस. हां, बरोबर नसले तरी <laughs>
आपण म्हणतो नाही बाबा इनाम कमी ठेवा पण डिपॉझिट, आम्ही ते पण त्यांना म्हणलो होतो, ते पण मुद्दा सांगतो की तरी असं असताना सरपंच म्हणले नाही, आमचा शब्द बक्षीस छापलीत आम्ही ती देणारच आहे.
इनाम कमी का पण पैसे. हा, हम्म.
म्हणजे तो देखील त्यांनी त्यांचा मानस केला. म्हणजे किती मोठं मन असावं एखाद्या गावाचं, त्याचं उदाहरण म्हणजे सावरदरी गाव आहे. तर त्यांनी सगळ्या संघटनेच्या नियमाटी केल्यात आणि सुरुवात चांगली झाली. आता राहिला विषय बैलगाडा मालकांचा, आपण आपल्या वेळेत या, आपल्या वेळेत गाडा आतमध्ये घाला, आपली वेळेत जुपणी करा आणि या बक्षिसाचा फायदा घ्या, म्हणजे हेच या ठिकाणी सांगेल.
आनंद, हा आनंद लुटा. बरोबर यात्रेचा.
परत एकदा सगळ्या ग्रामस्थांचं अभिनंदन करतो आणि या चॅनलच्या माध्यमातून मी इतर यात्रा कमिटीला सांगतो की संघटनेने जे नियम अटी केलेत या संघटनेचा कोणत्याही प्रकारचा फायदा नाही, फायदा बैलगाडा मालकांना होतो. आणि आपण ज्या नियम अटी लावतो त्या थोड्याशा एखाद्या माणसाला वाटत असेल की जाचक आहेत, परंतु कोणत्याही गोष्टीला नियम आणि अटीचं बंधन असेल तर तो खेळ दिवसेंदिवस वृद्धीस लागतो. आपण क्रिकेटमध्ये पाहत असेल, कबड्डीत पाहत असेल, कबड्डी पहिली ग्राम मातीवर व्हायची, नंतर मॅटवर गेली, कुस्ती मातीत होती, नंतर मॅटवर गेली, याला नियम अटी लागल्या म्हणून ते ऑलिम्पिकला खेळ खेळले जातात. मग कुठेतरी आपला गाडा ऑलिम्पिकच्या दर्जाचा व्हावा, प्रो याचा व्हावा म्हणून थोडी शिस्त जगाला दाखवणं गरजेचं राहील.
शिस्त लागलं पाहिजे, गरजेचं आहे.
हे आपल्याला खरोखर पाळावं लागेल. तरच आता आपण चार यात्रा सगळ्यांनी सुखाचा श्वास टाकला, गाडी वेळेत उरकतात, कोणत्याही प्रकारचा वादविवाद होत नाही, आपण आपल्या टायमिंगवर यायचा, गाडा घालायचा.
खरी गोष्ट आहे. हा. <clears throat> मला एक आता म्हणजे काय होतं, अखिल भारतीय बैलगाडा संघटना आहे, पण असं वाटतं बाबा आयोजकांवरती नियमावली जास्त कडक आहे, बैलगाडा मालकांना पण थोडीफार सूट दिलेली कुठेतरी, किंवा प्रत्येक गोष्ट आयोज बैलगाडा मालकाच्याच बाजूनी चाललेली अशी दिसती. तर बैलगाडा मालकांना काय तुम्ही नियमावलींचं आवाहन करशाल, किंवा एखाद्याने जर पालन नाही केले तर काय होतं, अरेरावी होती किंवा काय बाकीच्या गोष्टी होऊ शकतात, तर त्यात समजा एखाद्याने उल्लंघन केलं तर त्याच्यामुळे काय कारवाई वगैरे होणार काय?
आपण तो मुद्दा आपण शंभर टक्के मीटिंगमध्ये घेणारच आहोत. आपण सगळे नियम बैलगाडा संघटना बैलगाडा मालकांसाठीच काम करते, परंतु त्याची दुसरी बाजू अशी आहे, आयोजकांनी जर आयोजन केलं नाही तर आपण बैलगाडी पळवणार कुठं, आपल्याला व्यासपीठ उपलब्ध कोण करून देणार, म्हणून आयोजक देखील ते तितकेच महत्वाचे आहेत.
हा, महत्वाचे
जर समजा सावरदरी ग्रामस्थांनी हा निर्णय ऐकून यात्रा थांबवली असती, बरोबर, आणि हेच इनाम त्यांनी गावच्या यात्रेला ठेवला असता, तर मग आपल्याला एक यात्रेला आपल्याला मुकावं लागलं असतं.
बरोबर. हा, यात्रेला ठेवले असते
परंतु यात्रा भरल्या पाहिजेत, त्याला बैलगाडा मालकही आले पाहिजेत, दोन्हीचा संगम झाला. हे एका गाड्याची दोन चाकं आहेत, आयोजक आणि गाडा मालक.
गाडा मालक
आयोजकांनी यात्रा भरवली, फक्त यात्राच भरवली, त्याला गाडा मालक आले नाही तरी शोभा नाही.
आले
आणि गाडा मालक नुसती गाडा बैल घेऊन आले आणि आयोजकांनी काहीच सोय केली नाही तर त्यालाही काही किंमत नाही. म्हणून या दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत. म्हणून आयोजकांना आपण काही जाचक काही केलेलं नाहीये. थोडं कसं होतं, जो आयोजक गाडा ग्रामदैवताला ते देवासाठी जातात पैसे, आणि आयोजकाला थोडे इनाम कमी करून पण गाडा मालकाचा नको, आता खूपच खर्च होते, म्हणून थोडेसे नियम गाडा मालकाच्या बाजूने वाटतात.
पैसे
आता गाडा मालकांनी काय करायचे, त्या आयोजकाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, त्याची यात्रा चांगली होईल त्या आयोजकांची, यासाठी आपल्यामुळे गालबोट नाही लागलं पाहिजे, ही जबाबदारी पूर्णतः गाडा मालकाची राहील.
आपल्यामुळं गालबोट नाही लागलं पाहिजे गाडा मालक
आणि जर संघटनेचे त्या त्या भागातील पदाधिकारी त्या यात्रेला दिवसभर आहेत, आम्ही देखील सावरदरीच्या इथं फायनलच्या दिवशी आहेच आहे, जर गाडा मालकांनी त्याचं उल्लंघन केलं आणि जर ऐकलं नाही यात्रा कमिटीला काही गालबोट लागलं तर त्याच्यावर शंभर टक्के संघटना कठोर कठोर निर्णय घेणार, हे शंभर टक्के.
घ्या ना. मित्रांनो, आता अखिल भारतीय बैलगाडा संघटना रामभाऊनी सांगितले नियमावली, काय होतं, प्रत्येकाने ह्या गोष्टीचं पालन केलं पाहिजे. एवढं मोठं आयोजन आता तालुक्यामध्ये नाही म्हणलं तर ट्वेंटी ट्वेंटीचं प्रमाण वाढत चाललंय. आणि आज ज्यावेळेस थार गाडी असेल किंवा एवढे दहा दहा लाखाचे ट्रॅक्टर ज्यावेळेस तुम्हाला बक्षीस भेटतात त्याच वेळेस हे क्षेत्र मोठं होऊ शकतं किंवा बाहेर अं, जे जन जनसामान्य लोक किंवा सगळे जे मंडळी या क्षेत्रामध्ये पाहणारे किंवा जोडली गेलेली हे क्षेत्र त्याशिवाय मोठं नाही देऊ शकत. किंवा आज बैलांच्या किमती आपण जर पाहिल्या तर अं, वीस वीस तीस तीस आज एकाहत्तर लाखापर्यंत बैलाची किंमत गेली खरेदी. तर ह्या मोठ्या बक्षीस किंवा मोठे आयोजक ह्यांच्यामुळेच ह्या बक्षिसांचं प्रमाण वाढत चाललंय आणि ह्याच्यामुळे तुमच्या बैलांना पण किंमत येत चालली किंवा तुमचा आनंद हा द्विगुणित करण्याचं काम हे मोठे आयोजक करतात. तर प्रत्येकाने सहकार्य केलं पाहिजे आणि व्यवस्थित यात्रा पार पडली पाहिजे. ही सगळे म्हणजे जे अखिल भारतीय बैलगाडा संघटना असेल किंवा बैलगाडा शौकीन असतील, मालक असतील, सगळ्यांनी सहकार्य करून एकजुटीने ही शर्यत कशी मोठी होत जाईल आणि हिला कसं एक मोठं स्वरूप येईल ह्याच्याकडे प्रत्येकाने लक्ष दिलं पाहिजे, एवढंच या ठिकाणी बोलत. अं, तुम्ही मुलाखत दिली त्याबद्दल सावरदरी गाव असेल किंवा रामभाऊ असतील, अखिल भारतीय बैलगाडा संघटना असेल, सगळ्यांचे एकदा आभार मानतो. धन्यवाद.